छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, तर निघालोय आम्ही किल्ल्याची माती आणायला. त्याच्या अगोदर जर तुम्ही एस बी आयचे क्रेडिट कार्ड यूज करत असाल तर त्याच्यावरती पॉईंट जमा झाले असतील तर तुम्ही पेट्रोल पंपावरती जाऊन पेट्रोल टाकू शकता रिवॉर्ड पॉईंटनी.
हा.
तर ते
हाय मित्रांनो, तर आज मी शिवाजी महाराजचे मावळे आणले.
तर किल्ला बनवणार आहे, त्याच्या आधी थोडं पेट्रोल टाकणार आहे. मग कुदळ आणि फावडं घेतलंय, पार आणि फावडं, ते आपण खंदून माती आणणार आहे थोडीशी. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल किल्ला बनवताना. Let's go.
तर आज आम्ही चाललोय माती
माती
माती खोदायला. तर आज आम्ही किल्ला बनवणार आहे. अं, तर दादा काय कसला किल्ला बनवणार आहे, विटा आणून ठेवली आहे. आता आम्ही माती घ्यायला जातोय. पुढच्या वेळेस लय छान किल्ला बनवला होता दादांनी.
मागच्या वेळेस
तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.
थांब नको. तर मला आवनीने माहिती दिली, आवनीला ते नकली किल्ले आवडतात जे विकत आता दोनशे तीनशेला आहे. पण मी तिला म्हणलो की बिझी शेड्यूल असतो पण सुट्टी होती, तर म्हणलं तुला बांधूनच देतो किल्ला पूर्ण. हे सगळे आमची गँग आहे, आम्ही नेहमी एकत्र मिळून किल्ला बांधतो.
एक कमी येतात.
एक कमी आहे त्यात पुष्कर महाराज, आणि हा आहे अर्णव ज्यांनी हात गाळ्यात घेतलेला आहे. तर त्यामुळे आज तो फक्त कॅमेरामॅनचं काम करन आणि आम्ही बाकीचं करतो. तर तुम्हाला दाखवून कसा होतोय आवनीचा किल्ला.
चालू करू असं आपण.
हे ऐक की आधी कुठनं पटपट निघा अशी तिथनं घेऊ काढून, कुठनं काढायची हा इकडनं काढायची का?
चालू.
बोल ना.
आकाश आता घेऊ का थोडी पुढे?
हाय गाईज, तर आज आम्ही किल्ला बनवायला चाललोय. तर इकडे आपण बघू शकतो की किती घास आहे आणि हा माझ्या स्कूलचा रस्ता आहे. तर चला भेटूयात.
तर माती घेतली आहे मित्रांनो, तर चला एवढी माती घेतली,
चालू होतं सांग की.
चला. आता मित्रांनो काय काय वाटत असेल किल्ल्यासाठी एवढं काय की नाही का गाडी घेऊन माती वगैरे दगडी गोळा केली, पण मला एवढंच म्हणायचंय, महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलं तर आपण फालतूगिरी न करता डीजे लावून धिगाणा न करून त्यांच्यासाठी एक चांगलं प्रेम दाखवायचं, म्हणजे थोडेसे कष्ट घेऊन त्यांची आठवण काढून एक छानसा किल्ला बनवला, आपल्या पुढच्या पिढीला त्यांचा वारसा सोपवला की कसं पूर्वी किल्ला बनवायचे, कसं शिवाजी महाराजांची आठवण आपण काढायचे, ह्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे जो की आपण दाखवतोय. हे काहीच नाहीये, लोक खूप काय काय करतात महाराजांसाठी, तर आपल्याकडनं एक छोटासा ते जसं म्हणतो की पूल, सीताचा पूल कुठला रे बांधला तो रामांनी, राम सेतू बांधताना जसं ती खार होती तिने कसं खारीचा वाटा घेतला, तसं आपलं एकदम छोटासा, म्हणजे जे याची काही व्हॅल्यू नाही असं म्हणन, पण हा छोटासा प्रयत्न आहे की महाराजांना चांगल्या पद्धतीने कसं स्मरणात ठेवायचं आणि आपल्या पुढच्या पिढीला पण त्याची प्रेरणा द्यायची, त्याचा हा प्रयत्न आहे.
रामसेतू.
तर एवढंच आहे किल्ला बांधण्यामागं. आणि एक एन्जॉय, आजकालच्या रेडीमेड किल्ल्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये मुलांना चित्र बस बसवणं आणि माती खोदून दगड गोळा करून तो किल्ला बनवणं आणि मग त्याच्यात हळू वगैरे टाकून जेव्हा ती झाडं उगवतात छोटी छोटी, आपण त्याचं चित्र ठेवतो, ती फिलिंग एकदम वेगळी आहे. तर याच्यासाठी हा सगळा अट्टा असेल. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय शिवाजी.
किल्ला बनवणार इकडे ते सोनू भाके आणि मामाने किती गोड गोड रांगोळी काढली.
ते इथं तिथं काढतील ते रांगोळी आता पुढं.
ही रांगोळी पुसायची का?
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down.
मित्रांनो, काम सुरू आहे.
Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
नको.
You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out.
Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die.
हे बघा मित्रांनो, हे आमचं सगळ्यात खालचं घर आहे. प्राजक्ता दिवे लावतीये. आपण नेहमी टॉपला असतो, टॉपच्या फ्लोअरला.
पण आज खाली आहे.
आपण नेहमी आपण नेहमी आपण नेहमी टॉपला असतो म्हणून राहिलं बी टॉपच्या फ्लोअरला आहे.
पण आज खाली आलेले.
आज किल्ला बनवण्यासाठी आणि टाइम आहे म्हणून खाली आहे. किल्ला बनवलाय प्राजक्ताने, दिवे वगैरे लावले, छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आता आम्ही थोड्या वेळाने करंजा वगैरे बनवायला सुरू करणार आहे. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले साडे अकरा आणि मी आज किल्ल्याच्या तयारीत होतो, पण बायको पण कमी नाहीये. बायकोने केलंय आज फराळाचं नियोजन. फराळ सुरू आहे.
खूपच खूप छान झालंय. मी तुम्हाला रेसिपी सांगेल.
खूप टेस्टी झाले. मला तिने शंकरपाळी चारली. ऍक्च्युली आधी आमच्या आईला दिवाळीत त्रास व्हायचा, तेलाचा वास वगैरे, त्यामुळे आम्ही जास्त फराळ असं घरातलं खाल्लं नाही. पण प्राजक्ताला आवड आहे, ती पहिल्यापासून करते. तर ब्लॉग कंटिन्यू केलाय. जेवढं मो याच्यात दिसतंय तेवढं पसारा नाहीये ऍक्च्युली, सुटसुट आहे मोबाईलमध्ये असं वाटतंय मला, असं वाटतंय. तर ब्लॉग बघा, खूप छान फराळ ही चालू केलं हिने करायला. अजून थोडंसं काढन, थोडं मध्ये मी पण मदत करणार आहे फराळ करायला. किल्ला झालाय, फराळ तयार होतोय, अर्धा झालाय, अर्धा बाकी आहे. दिवाळी सुरू झाली आहे. I hope तुम्ही पण सगळ्यांना एन्जॉय करता असताल, खुश असताल. आणि जरी नसताल, एखादा जण नाराज असेल तर काळजी करू नका, तुमचा पण दिवस येईल, तुम्ही पण खुश होताल आणि सगळे सुखात राहताल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हॅपी दिवाळी.